नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अचानक पेट्रोल पंपावर गर्दी का दिसू लागली? पेट्रोलचा तुटवडा का निर्माण झाला? पेट्रोल पंप चालक मालकांनी संपाचा हत्यार उगारलंय का? पेट्रोलचे भाव वाढणार आहेत का? किती दिवस पेट्रोल पंपावर पंप पेट्रोल मिळणार नाहीये, डिझेल मिळणार नाही? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं देता देता प्रशासकीय अधिकारी असतील, पेट्रोल पंप चालक मालक असतील किंवा आमच्यासारखे पत्रकार असतील, हे एक जानेवारीला दिवसभर हैराण झाले होते. अनेकांना हेच समजत नव्हतं की पेट्रोल पंपावर एवढी गर्दी का निर्माण झालेली आहे. ज्या पेट्रोल पंपावर, मग ते बीडसारखं शहर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, धाराशिव असेल, पुणे असेल, नागपूर असेल, कोल्हापूर असेल, कुठल्याही शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पेट्रोल पंपावर पेट्रोल भरून घेण्यासाठी दुचाकी, तीन चाकी आणि चार चाकी वाहनांची प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. हेवी व्हेकलचं प्रमाण फार कमी होतं, पण ज्यांना दैनंदिन वाहन वापरणं गरजेचं आहे त्यांची गर्दी मात्र मोठ्या प्रमाणात होती. पण कुणालाच हे फारसं क्लिअर नव्हतं की कशामुळं पेट्रोल पंप बंद आहे. पण जेव्हा त्याचा खुलासा झाला त्यानंतर आम्ही या बाबतीत अधिक माहिती घेण्याचा, अभ्यास करण्याचा प्रयत्न केल्यानंतर असं लक्षात आलं की केंद्र सरकारने, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये संसदेत जे कायदे मांडले आणि त्याचं रूपांतर कायद्यात झालं, दोन्ही सभागृहाच्या मंजुरीनंतर आणि राष्ट्रपतींची त्यावर स्वाक्षरी झाल्यानंतर जे कायदे नव्यानं तयार झाले त्यामध्ये हिट अँड रनच्या बाबतीत एक नवा कायदा, नवा नियम केंद्र सरकारनं लागू केला आहे. पूर्वी रस्ते अपघातामध्ये एखाद्या व्यक्तीचा जर का मृत्यू झाला तर ज्या चालकामुळे तो मृत्यू झालेला आहे त्याला जास्तीत जास्त दोन वर्षाची शिक्षा अशी तरतूद होती. मात्र आता नव्या कायद्यानुसार दहा वर्षाची सश्रम कारावास आणि सात ते दहा लाख रुपये दंडाची शिक्षा या नव्या नियमानुसार असणार आहे. आणि नेमकं याच कारणामुळे देशभरातील चालकांनी, हेवी व्हेकल चालकांनी हे संपाचं हत्यार उगारलेलं आहे आणि त्याचा पहिला फटका हा पेट्रोल कंपन्यांना बसलेला आहे. पेट्रोल डिझेलची ने आण करणारे जे टँकर्स आहेत त्या टँकर्सची संख्या ही देशभरात जवळपास दोन ते तीन लाखाच्या घरात आहे आणि या सगळ्यांनी एकाच दिवशी निर्णय घेतला आणि त्यांच्या असोसिएशननं जाहीर केलं की जोपर्यंत या कायद्यामध्ये दुरुस्ती होत नाही, या कायद्यामध्ये चालकांना संरक्षणाची गोष्ट जोपर्यंत इन्क्लूड केली जात नाही तोपर्यंत ते त्यांच्या कामावर जाणार नाही आणि त्याचा परिणाम गावगाड्यापर्यंत असलेल्या पेट्रोल पंपावर आणि गावगाड्यामध्ये असलेल्या वाहन चालकांवर पाहायला मिळाला. एक जानेवारी, दोन जानेवारी आणि तीन जानेवारी असा तीन दिवस या चालकांचा संप असणार आहे. पेट्रोल पंप चालक असतील किंवा मालक असतील त्यांच्या असोसिएशननं पेट्रोलची उपलब्धता आहे आणि कुठल्याही प्रकारे तुटवडा निर्माण होणार नाही, त्यावर लवकर तोडगा काढला जाईल असं सांगितलं आहे. त्यामुळं थोडाफार रिलीफ मिळालेला असला तरी देखील पंपावरची जी गर्दी आहे ती गर्दी काही कमी व्हायला तयार नाही. या कायद्यामध्ये जी दहा वर्षाची शिक्षा आणि सात ते दहा लाखाचा दंड केलेला आहे तर तो योग्य आहे का, तो कितपत असायला पाहिजे, या बाबतीतही आम्ही काही तज्ज्ञांशी चर्चा केली, ज्यामध्ये त्यांनी हे सांगितलेलं आहे की देशात एका दिवसात जवळपास अठ्ठावीस लाख ट्रक किंवा हेवी व्हेकल हे रस्त्यावर धावतात, ज्यामधून जवळपास चाळीस ते पंचेचाळीस लाख लोक, मग तो ड्रायव्हर असेल, त्याचा सहकारी असेल, त्याचा एक सहकारी, दोन सहकारी, या पद्धतीने चाळीस ते पंचेचाळीस लोक हे प्रवास करतात. त्यांचं कुटुंब या ट्रकच्या बिझनेसवर किंवा ट्रक चालवण्यावर अवलंबून असतात. आणि दिवसभरात भारतामध्ये एक कोटी किलोमीटरपेक्षाही अधिक प्रवास या ट्रकच्या माध्यमातून होतो, ज्यामधून अनेक वेगवेगळ्या वस्तू असतील, वेगवेगळं साहित्य असेल, सामान असेल, पेट्रोल, डिझेल, दूध, इतर पदार्थ असतील, याची ने आण केली जाते. एवढा मोठा हा ट्रान्सपोर्टेशनचा बिझनेस देशभरात पसरलेला आहे. लाखो कुटुंब, लाखो लोकांना रोजगार मिळणारा या व्यवसायावर या कायद्यामुळं विपरीत परिणाम होऊ शकतो. बहुतांश ठिकाणी अपघात झाल्यानंतर त्याच्या दोषी कोण आहे, नेमकं कशामुळे अपघात झालेला या कारणांकडे न पाहता तिथं उपस्थित असलेला जमाव हा ट्रक चालक किंवा हेवी व्हेकल चालकाला प्रचंड मारहाण करतो, त्याचं वाहन जाळण्याचा देखील प्रयत्न होतो. एवढंच नाही तर अनेक घटनांमध्ये त्याचा जीव देखील घेण्यात आल्याचे प्रकार समोर आलेले आहेत. म्हणून नव्या कायद्यामध्ये वाहन चालकांचा दोष असेल तर त्यांना निश्चितपणे <coughs> शिक्षा व्हायलाच पाहिजे, पण त्यांना संरक्षण देखील कायद्यानं दिलं गेलं पाहिजे असं या वाहन चालकांचं म्हणणं आहे. अनेक वेळा हे पाहिलं जातं की अपघात झाल्यानंतर जो वाहन चालक आहे, दोष असो की नसो, तो आणि त्याचा सहकारी फरार होतात. नव्या कायद्यानुसार जर का एखादा अपघात झाला आणि तो अपघात झाल्यानंतर अपघातातील जखमी असतील किंवा मृत व्यक्ती असेल यांना जर का जवळच्या रुग्णालयात नेण्यास मदत केली आणि पोलिसांना जर का सहकार्य केलं तर त्या वाहन चालकाच्या दोषी असलेल्या वाहन चालकाच्या शिक्षेमध्ये कमी देखील करण्याचं यामध्ये तरतूद आहे. परंतु वाहन चालकांनी सरळ सरळ या कायद्यालाच विरोध केलाय. मुंबईमध्ये या कायद्याच्या अंमलबजावणीनंतर अनेक प्रसंग असे समोर आले की त्यामध्ये संप मागे घेण्यासाठी विनंती करायला गेलेल्या किंवा रस्त्यावर बंदोबस्त लावलेल्या पोलिसांना या ट्रक चालकांनी बेदम मारहाण केली. त्याचे अनेक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर पाहायला मिळाले. एक प्रकारे हे आंदोलन तीन दिवस जरी चालणार असलं तरी त्याचा विपरीत परिणाम हा सर्वसामान्य माणसाच्या जनजीवनावर होणार आहे. सर्वसामान्य माणसाला ज्या काही रोजच्या निकडीच्या आणि गरजेच्या वस्तू आहेत त्या मिळणं देखील मुश्किल होऊ शकतं. त्या स्टॉक करून ठेवण्यासाठी सर्वसामान्य माणसाची मोठ्या प्रमाणात गर्दी उसळू शकते आणि त्यानंतर कदाचित राज्यामध्ये आणि देशाच्या अनेक भागामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न देखील निर्माण होऊ शकतो. त्यामुळं केंद्र आणि राज्य सरकारनं या कायद्याच्या बाबतीत ज्या काही ट्रक मालक चालक असोसिएशन्स असतील, त्यांचे जे कोणी प्रमुख असतील त्यांच्याशी तातडीनं चर्चा करणं गरजेचं आहे. आणि या कायद्यामध्ये खरोखरीच ट्रक चालकांना देखील संरक्षण कायद्याच्या दृष्टीनं असणं गरजेचं आहे. त्याचा देखील विचार केंद्रीय गृह मंत्रालयानं करणं गरजेचं आहे. अन्यथा एखादा अपघात झाल्यानंतर मोठ्या वाहनाचा चालकाचा दोष नसला तरी देखील तो भरडला जाऊ शकतो आणि तो एकटाच नाही तर त्याचं कुटुंब भरडलं जाऊ शकतं. यासाठी कायद्याचं जे म्हणणं आहे की शंभर अपराधी सुटले तरी हरकत नाही, पण एक निरपराधाला शिक्षा न झाली पाहिजे, ही जी काळजी कायदा घेतो तशाच पद्धतीनं काळजी वाहन चालकाची देखील घेणं गरजेचं आहे, हे निश्चित. धन्यवाद.